उद्यानात भेटलेल्या विद्यार्थीचं व्याकरण समानार्थी शब्द. उद्यान बाग. बोल माझ्याबरोबर. सायंकाळ संध्याकाळ. <clears throat> कुतूहल म्हणजे जिज्ञासा, उत्सुकता.
उत्सुकता.
ओळख परिचय.
परिचय.
आदर सन्मान करणे, सत्कार करणे.
सन्मान.
शाळा विद्यालय. माया म्हणजे काय? आपुलकी. नागरिक आहे म्हणजे रहिवासी आहे. हायस्कूल म्हणजे महाविद्यालय किंवा विद्यालय, दोन्ही येऊ शकतं. महाविद्यालय म्हणजे काय? कॉलेज. दिवस दिन. आपुलकी, जिव्हाळा, माया, प्रेम सगळं येऊ शकतं. प्रेम ममता. नमस्कार नमन. पद्धतशीर व्यवस्थित. भेट म्हणजे गाठ किंवा उपहार. कोणाला भेटणे म्हणजे भेटगाठ असं म्हणतो ना आपण, आणि उपहार. आतुर उत्सुक. चौकशी विचारपूस. अवांतर इतर किंवा जास्तीचे. रोज नेहमी. विस्तृत म्हणजे अफाट किंवा मोठे. नावलौकिक प्रसिद्धी. विद्वान हुशार. संधी मौका. स्वतंत्र म्हणजे मुक्त. आवड गोडी. मस्ती दंगा. तल्लख म्हणजे तीक्ष्ण किंवा कुशाग्र. गट्टीला समानार्थी आहे मैत्री. अभेद्य म्हणजे अविभाज्य. सोनं कनक. स्पष्ट सुस्पष्ट. आता धड्यात आलेले विरुद्धार्थी शब्द काय आहे? सायंकाळच्या विरुद्धार्थ दुपार किंवा सकाळ दोन्ही येऊ शकतं. प्रेम तिरस्कार घृणा. आवड नावड. पद्धतशीर अपद्धतशीर. चांगले वाईट. बुद्धिमान मूर्ख किंवा निर्बुद्ध पण येऊ शकतं. ओके. स्वतंत्र पारतंत्र. लक्ष दुर्लक्ष. दुर्लक्ष. जेव्हा रचा उच्चार आधी येतो, र इथे रफार म्हणून जातो. आदर अनादर.
अनादर.
निश्चित अनिश्चित.
अनिश्चित.
बरे वाईट. विस्तृत म्हणजे मोठं असतं ना, तर संकुचित किंवा लहान पण येऊ शकतं. ओके.
ओके.
उच्च नीच. स्पष्ट अस्पष्ट. आता तुमचं मराठी एवढं चांगलं नाही आहे मराठी, तर त्याला सगळं लिहूनच अभ्यास करायला लागणार. ओके. वाक्प्रचारांचा अर्थ कुतूहल निर्माण होणे म्हणजे जिज्ञासा निर्माण होणे किंवा उत्सुकता निर्माण होणे. नवीन खेळणं बघून मुलांच्या मनात कुतूहल निर्माण झालं. संधीचे सोने करणे म्हणजे काय? मिळालेल्या मोक्याचा फायदा घेणे.
मिळालेल्या मोक्याचा फायदा घेणे.
मग संधीचं मिळालेल्या संधीचं सोनं करावं असं नुसतं लिहिलं तरी चालेल. शिफारस करणे, योग्यता सांगणे.
योग्यता सांगणे.
मग काय सांगू शकतो आपण? विश्वनाथ आनंदने गुकेशची शिफारस केली आहे. दोघं आता चेस प्लेअर आहेत ना. किंवा बाईनी राजूची शिफा शिफारस केली की तो खूप चांगला लेखक आहे.
मी माझी शिफारस केली.
ओके. या धड्यामध्ये वचन बदला काय आलाय? पुस्तक पुस्तके, रस्ता रस्ते, बाग बाके, विद्यालय विद्यालये, भेट, भेटी. उद्यान, उद्याने. नागरिक, नागरिक. मुलं, मुले. डोकं, डोकी. शाळा पण आले, पण शाळाचं एक वचन अनेक वचन सेम राहतं. लिंग बदलामध्ये काय काय येऊ शकतं? मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका. मुलगा, मुलगी. लेखक, लेखिका. विद्यार्थी, विद्यार्थिनी. ओके,
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि follow. Bye.
Thank you.